सरांनी जे आपल्याकरता मागं सोडले विचार, त्या विचारांना आपण चालवावं ही मी आपल्याला विनंती करतो आणि माझी श्रद्धांजली संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तथागत स्वर्गीय आमचे दिवंगत आपल्या सर्वांचे मित्र, सर्वांचे स्नेही, फलटण तालुका अखिल भारतीय पत्रकार संघटनेचे अध्यक्ष तथा गुणवरे ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रामध्ये चळवळीमध्ये सहभागी घेणारे असे माझे ज्येष्ठ मित्र प्राध्यापक रमेश आढाव सर उर्फ डॅडी. डॅडी ही संकल्पना का वापरतो मी नंतर माझ्या आई दोन मिनिटाच्या भाषणामध्ये आपल्याला कळेल. मित्रांनो, आज खरं म्हणजे या सभागृहामध्ये कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे उपस्थित असत आणि हे विविध कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती फार अत्यंत मननीय असे. आज खरं म्हणजे या शोकाकुल अशा या सभेमध्ये सरांची उणीव भासत आहे, हे सर्वांना दुःख आज या ठिकाणी जाणवत आहे. मित्रांनो, परमेश्वराच्या पुढे नैकी पुढे कुणाचंही काही नसतं. गेले पाच सहा दिवसापूर्वी प्राध्यापक रमेश आढाव सरांचं आपल्यातून जाणं परलोकामध्ये झालं. खरं म्हणजे मी गेले कित्येक दिवस माझ्या काही वाखरीला असतो. मित्रांनो, सहा दिवसापूर्वी नेहमीच्या पद्धतीने मी व्हॉट्सअप पाहिला आणि त्या व्हॉट्सअपमध्ये प्राध्यापक अखिल भारतीय संघटनेचे आमचे अध्यक्ष आढाव सर हे हृदयविकाराच्या झटक्याने नागपूरमध्ये गेले असं मला तिथं दोन ओळीमध्ये कळलं. मी थोडं क्षणभंगूर दचकलो, दुपारची वेळ होती. माझा विश्वास त्या बातमीवरती न्यूजवर मित्रांनो बसला नाही, पण तरी पण या ठिकाणी माझे जे मित्र आहेत त्या मित्रांना खात्री करून घेण्यासाठी मी फोन लावला. विषय म्हणजे अहो घराच्या बाहेर लगेच का पडता? बोला अगं म्हणलं या ठिकाणी लाईट नसते म्हणून मी घराच्या बाहेर पडतो. तर तिथून फोन लावला तर मग ती मित्रांनी सांगितलं, सरा दादा ही बातमी खरी आहे. मग माझं मन आणखी उन्निक्त झालं, हे कसं घडलं? सर अहो नागपूरला गेलेले होते, नागपूरला जात होते मला माहीत होतं, कारण सरांचा घरोबा हा माझा कित्येक तीस पस्तीस वर्षाचा माझा त्यांचा असेल असल्यामुळं कौटुंबिक त्यांचं माझं जिव्हाळ्याचं नातं होतं. हे सर नेहमी नागपूरला पाहुण्याकडे जात असत आणि त्या ठिकाणी त्यांची ती घटना आकस्मिक घडली.
अत्यंत दुःखदायक क्लेशदायक घटना घडली मित्रांनो. आपण सर्व आज खरं म्हणजे शोकाकुल वातावरणामध्ये या ठिकाणी आपण स्थानापन्न झालेलो. तेव्हा या आजच्या या छोटेखानी शोकखले शोककला या सभेमध्ये आमचे ऋषी ऋषीच्या सर्व आढावसरांचा कौटुंबिक परिवार, त्यांचे जावाई, इष्टमित्र आणि आढावसरावरती प्रेम करणारे शेकडो या ठिकाणचे कार्यकर्ते, की भावनेच्या पोटी जर मी काही बोलून गेलो, मला भीती वाटते की बोलावं म्हणून, पण भावना व्यक्त केली नाही सरांच्याबद्दल जर आदरांजली जर वाहिली नाही तर मला चुकल्यासारखं होतं. गेले तीस पस्तीस वर्षामध्ये म्हणजे सर आणि मी योगायोगाने आलो या क्षेत्रात. दोन मुंडक्याची होते सागरात भेट, थोडी योगा पुन्हा नाही. की समाजामध्ये वेगवेगळी जशी क्षेत्र आहे असं एक पत्रकार असं एक अथांग असा एक सागर आहे आणि या सागरामध्ये पत्रकारितेच्या रूपाने मी जरी शिक्षण पेशामध्ये जरी होतो, अनावधानाने ॲक्सिडेंटली या पेशामध्ये आलो आणि सराचा आणि माझी ओळख गेले तीस पस्तीस वर्षापूर्वी झाली. तत्पूर्वी होती ज्यावेळा मी शिक्षक असताना, त्यावेळेला थोडे प्राध्यापक होते, परंतु पत्रकारिता करत होतो. परंतु मला एक छंद पहिल्यापासून पत्रकारिता असल्यामुळं जिथं जिथं तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम असेल तिथं माझी शाळा कोणीच नाही.